आपल्या घरामध्ये जर एखादा मुलगा लग्नाला आला असेल किंवा त्याच्यासाठी जर मुलगी बघायचा कार्यक्रम चालू झालेला असेल तर त्यांनी अगोदर ही जी घटना आहे ती घटना बघावी, त्याच्यानंतर सावध व्हावं आणि त्यानंतरच पुढची पावलं टाकावीत. आणि ती आजची घटना आहे सिमरन नावाच्या मुलीची. एक अत्यंत शांत, निरागस, शालीन, सुंदर अशी दिसणारी तरुणी एका वर्षामध्ये तब्बल नऊ तरुणांबरोबर ती लग्न करते, त्यांच्याकडून लाखो रुपये वसूल करते आणि त्यांचं आयुष्य बर्बाद करून टाकते. आणि ह्या मंडळींची एक टोळी आहे आणि त्या टोळीच्या जाळ्यामध्ये तरुणांना अडकवून त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. पण जेव्हा अहमदनगरच्या एका तरुणाबरोबर ती या तरुणीचं लग्न होतं, आता नगरचे लोक किती खतरनाक असतात ते आपल्याला काही सांगायची गरज नाही, तर त्या तरुणानं आणि त्याच्या घरच्यांनी या सिमरनचा भांडाफोड केला आणि स्वतःचंही आयुष्य वाचवलं आणि दुसऱ्यांचं आयुष्यसुद्धा बर्बाद होण्यापासून वाचवलेलं होतं. आणि जे जाळ्यामध्ये अडकवायला आले होते त्यांनाच जेलात टाकण्याचं काम या नगरच्या परिवारानं केलेलं होतं. तर आता आपण जाऊया, ही घटना नक्की काय आहे ते बघूया. त्यासाठी आपल्याला जायचं आहे नगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये. या तालुक्यातील मुंगूसगाव नावाचं एक छोटंसं गाव आहे. आता या गावामध्ये उगले कुटुंब राहतं आहे. त्या कुटुंबामध्ये आई आहे मंदाबाई उगले, वडील आहेत अशोक उगले आणि त्यांचा मुलगा आहे नितीन उगले. आता हा शेतकरी परिवार आहे, शेतीमध्ये काबाड कष्ट करणारे आहेत, कष्टकरी सगळी मंडळी आहेत. आता मुलगा जो आहे तो लग्नाच्या वयामध्ये आलेला होता, त्याच्यासाठी वधू संशोधन चालू होतं. आता यावेळी एक स्थळ त्यांना आलं. आता त्या मुलीचं नाव होतं सिमरन रामराव उर्फ गौतम पाटील. आता हे यवतमाळचं आहे अशी माहिती मिळालेली होती. आता त्याच्यानंतर मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम वगैरे झाला. मग मुलाला मुलगी आवडली, मुलीला मुलगा आवडला, पटापटी पटापटी झाली. आता पटापटी झाली, मग पटापट लग्न उरकून घ्यायचं अशी मागणी समोर आली. आता मुलीची आई वडील यांनी लग्न कोर्टामध्ये उरकायचं असं सांगितलं आणि मुलाच्या घरच्यांनीसुद्धा लग्न लवकरच उरकून टाकूया असं ठरवलेलं होतं. आणि हे सगळं बोलणं सगळं एकमेकांना पटापटी झाल्यामुळे झटपट लग्न करायला कोणाची काही हरकत नव्हती. दोन्ही कुटुंबांनी याला मान्यता दिलेली होती. त्याच्यानंतर मग जून दोन हजार चोवीसच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लग्न करण्याचा निर्णय झाला आणि कोर्ट पद्धतीनं या दोघांचंही लग्न म्हणजे नितीन आणि सिमरन यांचं लग्न झालेलं होतं. मात्र लग्नाच्या गडबडीमध्ये दोघांचं कोर्टामध्ये नोटरी करायचं वगैरे राहून गेलेलं होतं. आता लग्न झालं, सगळे आनंदामध्ये होते. आता अर्थातच लग्नाचं घर आहे म्हणजे आनंदाचं घर असणारच आहे. आता तारीख होती अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस. आता या दिवशी सकाळी सून आणि तिची आई आशा पाटील तर ही घरी आली होती, म्हणजे सुनेची आई घरी आली होती आणि तिनं सांगितलं की आपल्याला कोर्टामध्ये नोंदणी करायला जायचं. आता याच्यासाठी उगले कुटुंब जे आहे ते तयार झालेलं होतं. त्याच्यानंतर मग सिमरनची आई आशा पाटीलनं मी सिमरनला घेऊन जाते आणि तुम्ही यायची गरज नाही असं सांगायला सुरुवात केली. आता ही जी बाब आहे ती नितीन आणि त्यांच्या आईंना खटकायला लागली होती. आता साहजिकच आहे की कोर्टामध्ये पती आणि पत्नी दोघंही पाहिजेत, कारण त्यांच्या सह्या लागतात. असं असताना ही मात्र एकटीच त्या मुलीला घेऊन जाण्यासाठी आग्रह करते आहे.
आणि ती म्हणते की मी काम झालं की लगेच सोडून आणते वगैरे असं, म्हणजे सोडू इथं सोडून जाते वगैरे ती सांगते आहे. आणि ती सिमरनची आई जबरदस्ती करायला लागली. मग त्या मुलाची आई किंवा मुलाच्या घरची मंडळी म्हणले ठीक आहे तुम्ही मुलीला घेऊन जा, कारण मुलीची आई आहे तर ती घेऊन जाते, त्याच्यात काय चुकीचं आहे वावगं आहे असं नाही. त्यानंतर मग सिमरनची बॅग भरली गेली आणि मग ती आईसोबत निघून गेली. मात्र नितीन आणि त्यांच्या घरच्या कुटुंबियांना या बाबतीमध्ये संशय आलेला होता आणि त्याच्यामुळे मग ह्या ज्या परिवारातली मंडळी आहेत ती मंडळी त्यांच्या मागं मागं गेलेली होती. आता ही मंडळी श्रीगोंदा या ठिकाणी पोहोचली, मात्र सिमरन कोर्टामध्ये न जाता एका कारकडे जायला लागली होती. आता तेवढ्यात मग नितीन आणि त्यांच्या आई किंवा त्यांची मंडळी जी आहेत घरातली मंडळी, तर त्या मंडळींनी सिमरनला अडवलं, विचारपूस करायला सुरुवात केली. आता सिमरन प्रचंड घाबरलेल्या अवस्थेमध्ये होते, तिथून पळून जायचा प्रयत्न करत होते. आता अचानकपणे ही अशी का वागायला लागली, त्याच्यामुळे पती आणि सासू दोघंही आश्चर्यचकित झालेले होते आणि त्यानंतर ही असं का करते आहे काहीच कळत नव्हतं. अखेर मग सिमरनची आई आशा पाटील त्या ठिकाणी आली, म्हणजे ती ती पण त्या ठिकाणी पळून जायचा प्रयत्न करायला लागली. त्याच्यानंतर मग यांचा संशय अजूनच वाढला होता आणि मग यांनी त्यांना पकडून ठेवलेलं होतं. आता याच्यामध्ये त्या मुलीच्या आईनं यांना शिवीगाळ करायला सुरुवात केली किंवा डोळ्यामध्ये मिरचीचे पोट टाकण्याचा प्रयत्न केला किंवा अशा पद्धतीनं एकदम विचित्र असं वागायला सुरुवात केली होती आणि चार चाकी गाडीमध्ये पळून जाण्याचा त्यांनी प्रयत्न पण केलेला होता. पण यावेळेस मग मुलाच्या घरच्यांनी सगळ्या मंडळींनी त्यांना पकडून ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मग श्रीगोंदा पोलिसांशी संपर्क साधण्यात आला आणि अठ्ठावीस जून रोजी श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये नवीन सून सिमरन पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी सगळी माहिती घेतल्यानंतर मग त्या ठिकाणी पोहोचले, यांना ताब्यात घेतलं, तक्रार सगळी नोंदवली गेली, सगळ्या बाबी तपासल्या आणि सिमरनबद्दल मात्र काही जास्त माहिती मिळत नव्हती. आता सिमरन पाटीलचं गाव कोणतं होतं याच्याबद्दलचा तपास म्हणजे सुरू झालेला होता. आता यावेळेस मग सिमरनचं लग्न जुळवणाऱ्या संस्थेकडून म्हणजे अशी माहिती मिळाली की सिमरनचं लग्न किंवा यांचं या दोघांचं लग्न ज्यांनी जुळवलं त्या संस्थेला यांनी काही लाखो रुपये घेतले दिलेले होते. आता हे ऐकल्यानंतर मात्र ते धक्कादायक गोष्ट होती. आता पोलिसांना समजलं की हा सगळा धोकाधडीचा प्रकार आहे आणि शेतकरी कुटुंब याच्यामध्ये फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. लग्न झाल्यानंतर एक दोन दिवसामध्येच नवीन सून ही रफूचक्कर होणार होती, पळून जाणार होती. आता पोलिसांनी ते त्या मुलीकडे चौकशी करायला सुरुवात केली आणि त्या घरच्या लोकांना, मुलीच्या घरच्या लोकांना पोलिसी खाक्या दाखवला आणि नंतर धक्कादायक खुलासे झालेले होते. लग्न करून हे त्या मुलाच्या कडच्यांकडून काही दागिने, पैसे वगैरे घेऊन पळून जाणार होते आणि या सगळ्यांचा कट जो आहे तो अगोदरपासूनच रचलेला होता, पण तो अयशस्वी झालेला होता. आता सिमरननी ही हकीकत सांगितली. आता हे ऐकल्यानंतर खरं तर प्रचंड धक्कादायक अशा गोष्टी होत्या. म्हणजे एकोणीस वर्षाची ही नऊ नवऱ्यांची नवरी सिमरन गौतम पाटील. आता ही मूळची यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी या ठिकाणचं चोरंबा इथं राहणारी आहे. आता तिच्या कुटुंबामध्ये तिची आई आहे आशा पाटील अडतीस वर्षाची, वडील आहेत गौतम पाटील चाळीस पंचेचाळीस वर्षाचे आणि इतर जे काही साथीदार आहेत तर त्या सगळ्यांनी मिळून एक लग्न जुळवणारी संस्था काढली. आता याच्यामध्ये शाहरुख शेख फरीद, त्यानंतर दीपक पांडुरंग पा देशमुख किंवा अर्जुन रामराव पाटील उर्फ कर्णन गौतम पाटील, सचिन बलदेव राठोड उर्फ राज रामराव राठोड किंवा युवराज नामदेव जाधव अशा पद्धतीनं ही जी मंडळी आहेत तर त्या विदर्भातल्या मंडळींना यांनी सोबत घेतलं आहे. आता सिमरन जी आहे ती सिमरन लग्नाच्या वयामध्ये आलेली होती आणि त्यामुळे मग त्या सिमरनच्या कुटुंबियांनी सिमरनच्याच लग्नाचा म्हणजे ती लग्नात आली त्या गोष्टीचा फायदा घ्यायचा आणि जे लग्नाला आले तरुण आहे त्यांना फसवायचं आणि त्याचा धंदा करायचा, त्याच्यातनं पैसे मिळवायचे, म्हणजे पोरीच्या लग्नाचा धंदा या ठिकाणी सुरू झालेला होता. आणि त्यासाठी मुलगीसुद्धा तयार होती आणि मग त्यांनी एक फेक संस्था जी आहे ती स्थापन केली. त्यानंतर अशा मुलांचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि मग अशा मुलांना शोधायचं काम म्हणजे हे सदस्य जे आहेत ते करायचे आणि त्यांना जून दोन हजार चोवीसमध्ये एक हे जे शेतकरी कुटुंब आहे त्या कुटुंबाबद्दल माहिती मिळाली. त्याच्यानंतर मग हे ज्या ह्या लोकांनी यांच्याबरोबर संपर्क साधला की अशी अशी मुलगी आहे आणि मग तुमचा मुलगा आहे, ती मुलगी आहे, त्यांचं लग्न लावून देऊ वगैरे वगैरे असं सगळं झालं. नंतर मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम झाला आणि या मुलाच्या घरच्यांकडून या मुलीच्या घरच्यांनी म्हणजे त्या संस्थेनं काही रक्कमसुद्धा घेतलेली होती. आणि नंतर मग आता खरं तर मुलाच्या घरच्या लोकांना ही गोष्ट काहीच माहीत नव्हती, त्याच्यामुळे मग त्यांनी मुलगी बघितली, पटापटी झाली, त्याच्यानंतर कोर्टात लग्न केलं आणि ठरल्याप्रमाणे दोन दिवसामध्येच पळून जाण्याचा प्लॅन होता. आणि त्या मुलीच्या अंगावरती दागिने होते, त्यानंतर अगोदर काही तिने पैसा वगैरे किंवा घरातले काही पैसे दागिने सगळं सगळं तिने घेतलेलं होतं आणि पळून जायचं होतं हे ठरवलं होतं. पण त्यांचा भांडाफोड झालेला होता आणि अखेर सिमरन पाटील, तिची आई आशा पाटील, वडील गौतम पाटील, त्यानंतर शेख शाहरुख शेख फरीद, त्यानंतर दीपक पांडुरंग देशमुख, अर्जुन रामराव पाटील उर्फ कर्णन गौतम पाटील, सचिन बलदेव राठोड उर्फ राज रामराव राठोड, युवराज नामदेव जाधव या मंडळींना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. आता पोलिसांनी या टोळीकडून लोकांकडून यांनी जी फसवून घेतलेली रक्कम आहे ती रक्कम किंवा गुन्ह्यात वापरलेलं वाहन असं एकूण तेरा लाख सात हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जो आहे तो हस्तगत केलेला होता. आता या टोळीनं आणखी दोन तरुणांना फसवण्याचा कट रचला होता. पण एवढंच नाही तर म्हणजे ह्यातनं अजून वेगवेगळे खुलासे समोर यायला लागलेले होते. आता या ठिकाणी म्हणजे साधारणपणे आठ महिन्यामध्ये नऊ नऊ लोकांशी लग्न करणं, त्याच्यानंतर त्यांच्याकडून पैसे उकळणं, त्यानंतर त्यांना फसवणं, त्यांचं आयुष्य बरबाद करणं अशा पद्धतीच्या गोष्टी झालेल्या होत्या. पण काही लोकांनी याबाबत तक्रार दिलेली नव्हती, कारण अशी तक्रार दिली तर आपली बदनामी होते, समाजात जर बदनामी झाली तर मग आपण करणार काय, त्याच्यामुळे मग लोकं असे तक्रारी देत नाहीत आणि तक्रारी नाही दिल्या की मग जे जे फसवणारे लोक आहेत ते मात्र त्यांचं फावलं जातं आणि ते इतरांना लुबाडायला मोकळे होतात. आणि त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये आपण काळजी काय घ्यायची, तर लक्षात ठेवा की कोणत्याही मुलीचा बाप म्हणजे जो खरंच प्रामाणिकपणे बाप असेल, ज्याचा आपल्या मुलीवर प्रेम असेल आणि जो प्रामाणिक आहे, तर तो बाप कधीही मुलीच्या लग्नासाठी किंवा मुलीच्या तो कर्ज काढेल, तो कर्जबाजारी होईल, पण अशा पद्धतीनं कोणाला फसवण्याचा तो प्रयत्न करणार नाही. किंवा कुठलाही बाप आपल्या मुलीच्या संसारासाठी कुण म्हणजे मुलीच्या असा असं फसवाफसवीचे धंदे तो करणार नाही. आणि त्यामुळे लक्षात ठेवा की जर कुणी लग्नासाठी पैसे मागत असेल किंवा जर कुठली लग्न संस्था, आता काय असतं, काही लग्न संस्थांची फी असते पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार, पाच हजार, तर ठीक आहे व त्यांची फी असते, त्यांना लोकं कामाला ठेवावी लागतात, त्यांना सगळं अरेंजमेंट करावी लागते, तर त्यासाठी त्यांची फी असेल तर ती फी देणं योग्य आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण लाखो रुपये घेणं किंवा लाखो रुपये देणं ही गोष्ट चुकीची आहे. किंवा त्या मुली, बऱ्याच वेळा सांगितलं जातं की मुलीच्या घरचे गरीब आहेत, मग त्यांना पैशाची गरज आहे, मग त्यांना आता मग त्यांना तुम्ही अगोदर एवढे लाख रुपये द्या, तेवढे लाख रुपये, असं जर कोणी म्हटलं तर पहिली गोष्ट सांग समजायचं की हे फ्रॉड आहे किंवा फसवणूक होणार आहे. पण जर समजा आता बऱ्याच वेळा आहे अशा परिस्थिती आहेत मुलीच्या घरच्यांच्या की त्या खरंच त्यांची परिस्थिती गरिबीची आहे, असं जर असेल तरी पण जर आईवडिलांचं हातपाय चालू आहे तर ते तोपर्यंत काम करतील आणि नंतर सांभाळण्याची जबाबदारी जावई घेऊ शकतो, त्याबद्दल दुमत नाही. कारण जसं स्वतःच्या आईवडिलांना सांभाळलं जातं, जर मुलीच्या म्हणजे बायकोच्या आईवडिलांना जर आधार नसेल तर तो जावयानं दिलाच पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. पण जे लोक अशी फसवणूक करतात तर अगोदरच समजून घ्या, तुमच्याकडे जर पैशाची मागणी केली तर समजून जायचं फसवणूक होणार आहे. अशा लोकांपासून दोन हात लांब राहायचं आणि जर तुम्हाला संशय आला तर जवळच्या पोलिसांना याबद्दलची माहिती द्यायची. त्यानंतर दुसरी गोष्ट, मुलगा किंवा मुलगी बघताना म्हणजे बऱ्याच वेळा मुलांकडून सुद्धा फसवलं जातं, मुलींकडून सुद्धा फसवलं जातं. तर मुलगा मुलगी बघायला जाताना तुम्ही त्यांचं मूळगाव कोणतं आहे, त्यांचे नातेवाईक कोणते आहेत, त्यानंतर त्यांची म्हणजे आजूबाजूच्या लोकांकडे माहिती घ्या, त्यांचं बॅकग्राऊंड तपासून घ्या आणि हे सगळं माहिती काढून घेतल्यानंतरच लग्न ठरवा. जर आपण मोघमत हसला दिसला फसली फसला आणि नग लगेच लग्नाला तयार झालं आणि झटकीपट लगेच सुरू केलं, तसं होत नाही. तर त्याच्यासाठी मग म्हणूनच आपल्याकडे लोकं काय करतात, सोयरे धायरे पाहुणे रावळे वगैरे अशा गोष्टी बघत असतात. त्याच्यामुळे आपल्यातल्या ज्येष्ठ नागरिक म्हातारी बितारी मंडळी असतात ना, ही खरं अत्यंत गरजेची असतात, कारण ते अगदी फार केसाची कातडी कातडी काढून सगळी माहिती काढत असतात, त्याच्यामुळे ते मध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट, जे लोक लग्नामध्ये सतत मागणी करतात, म्हणजे आता आता लग्न ठरायचं आहे, मग लग्न ठरायचं आम्हाला हे द्या, मग लग्न ठरल्यानंतर आम्हाला हे द्या, मग असं द्या तसं द्या, अशी जी कोणी लोकं असतील ना तर अशा लोकांशी संपर्क जोडू नका. कारण होतं काय माहिती आहे का की लग्न व्हायच्या आधीच यांच्या मागण्या असं द्या तसं द्या तसं द्या, लग्न झाल्यानंतरसुद्धा ते अशाच पद्धतीनं मागणी करत राहणार आणि ते लग्न टिकणार नाही. तर अशा पद्धतीने आपण जरा सावधगिरी बाळगली पाहिजे. परत एकदा सांगतो की पैशाचा विषय करायचा नाही.
आणि हां, जर काय अडचणी असतील हे असेल तर बाबा ज्याचं त्याचं लग्नाचा ज्याचा त्याचा खर्च त्यांनी त्यांनी करावा किंवा बाकीच्या गोष्टींचा खर्च करता येऊ शकतो, पण आम्हाला लाख रुपये द्या, दोन लाख रुपये द्या, नाही तर मग लग्न आम्ही तर जुळवतो वगैरे असं जर असेल तर तसल्या गोष्टी आणि ह्या सगळ्या गोष्टी माहिती काढून समजून घेऊन हे करून तरच मी लग्नाला उभं राहा, तर फसवणूक होण्यापासून आपण वाचू शकतो. आता याच्याबद्दल तुम्हाला अजून काय वाटतं किंवा यावर अजून काय उपाय करता येतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि जाता जाता या उगले परिवाराचे आभार मानले पाहिजेत की त्यांच्यामुळे ही टोळी सापडली होती आणि यांच्यामुळे पुढं अनेक लोकांची बरबादी झाली असती ती वाचलेली आहे. आणि जर असंच प्रत्येक व्यक्ती जर पुढं आले तर फसवणूक करणारे फसवणूक करू शकत नाहीत. आता ज्यावेळेस या तरुणीनं पहिल्यांदा ज्याला फसवलं होतं, म्हणजे नऊ नऊ वेळा लोकांना फसवलं आहे, म्हणजे पहिल्यांदा कोणाला तरी फसवलं होतं, त्याला फसवलं तो शांत राहिला, त्याच्यामुळे दुसऱ्याला फसवलं, दुसऱ्याला फसवलं तो शांत राहिला म्हणून तिसऱ्याला फसवलं, तिसऱ्याला फसवलं म्हणून शांत राहिला म्हणून चौथ्याला फसवलं. तेच जर पहिल्याच वेळेस जर ती लोकं समोर आली असती आणि त्यांनी जर पोलिसात तक्रार दिली असती तर बाकीच्या आठ जणांचे संसार वाचले असते. पण ही हिंमत ह्या नगरच्या परिवारानं दाखवली, त्यामुळे खरंच त्यांचे आभार मानले पाहिजेत. आता याबद्दल तुमचं मत ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.